नमस्कार मैत्रिणींनो, ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मालवणी रेसिपीमध्ये मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे bharangichi bhaji. ही bharangichi bhaji ranbhaji आहे, ही पावसाळ्यातच भेटते. तर ही भाजी जरा कडवट असते. तर मी ही भाजी कशी केली आहे त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आता ही जी bharangichi bhaji असते जरा कडवट असते, तर ह्याची बनवण्याची पद्धत वेगळी असते. सगळ्या रानभाज्यांच्या बनवण्याची पद्धती वेगळी असतात, फ-, साफ करण्यापासून खूप वेगळी पद्धत असते. आता ह्याची मी फक्त पानं घ्यायची आहेत, देठं टाकून द्यायची आहेत. तर अशी मी ही सगळी भाजी साफ करून घेते. आता ही सगळी व्यवस्थित झालेली आहे साफ करून. आता त्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आणि अशी बारीक चिरून घ्यायची आहे. आता धुवून घेतलेली आहे. आता काय काय जण काय करतात, ही bharangichi bhaji कडवट असल्यामुळे ती भाजी पाणी उकळून चांगली त्याच्यामध्ये उकळून घेतात आणि ते पाणी आहे ते फेकून देतात, पण त्यांनी सत्व सगळं निघून जातं. तर मी काय करते, जी आपण मी-, मुळ्याची भाजी जशी चुरतो मीठ घालून तशी मी चुरते, त्याचा जरासा रस असतो तो मी काढून टाकून देते. तर बघा असं हे चुरून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे थोडासा जरा कडवटपणा कमी होतो. पण मी त्या पद्धतीत करत नाही, कारण त्यांनी सगळं चव निघून जाते. आता हे मी सगळं थोडासा रस आहे तो काढून घेतलेला आहे त्याचा दाबून दाबून. आता ही भाजी मी धुवून घेतलेली आहे म्हणून परत एकदा धुवायची नाही, फक्त ही जरा याचं पाणी काढून टाकलेलं आहे मी, म्हणजे जरा कडवटपणा कमी होणार. तर आता हे मी झालेलं आहे. मोस्टली गावामध्ये सगळेजण हे उकळूनच करतात, पण हे बघा अशी मी झालेली आहे भाजी आणि ह्याला धुवायची नाही परत. तर आता हे केलेली आहे मी जरा व्यवस्थित सुटसुटीत करून घेतलेली आहे. आता मी गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये सात सात आठ लसूणच्या पाकळ्या घेतल्या, ठेचून घ्यायच्या आहेत आणि ते व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन बारीक चिरून घेतलेत कांदे, ते घालायचे आहेत. तेही व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. आता झालेलं आहे. तर आता त्याच्यात मी एक टोमॅटो घातलेला आहे बारीक चिरून, तोही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता ही ranbhaji घालायची, bharangichi bhaji, आणि व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. ही शिजायला वेळ लागत नाही, झटपट होणारी रेसिपी आहे. आता ह्याच्यामध्ये मी मसाला घालते. ही हिरवी मिरचीची भाजी छान लागते आणि मसाल्याची मसाल्याची भाजी केली तर ह्यानी जरा कडवटपणा जरा कमी लागतो. म्हणजे कडवट म्हणजे खूप कडवट नसते, पण थोडीशी कडवट असते. पण मी ह्या पद्धतीत जी बनवली भाजी त्यांनी कडवटपणा जरा जरासुद्धा लागलेला नाही आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीत नक्की करा. तर आता याच्यामध्ये मी एक चमचा लाल तिखट घातलं, एक चमचा मालवणी मसाला, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमचा हळद घातलेला आहे. आणि आता त्याच्यामध्ये मी उकडलेली चवळी घालते. तुम्ही चणा डाळ पण घालू शकता. आणि थोडीशी किंचित साखर घातलेली आहे, म्हणजे थोडीशी.
आता हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. बघा कलरही सुंदर आलेला आहे आणि ही आरोग्यासाठी खूप चांगली भाजी आहे. तर आता ही झालेली भाजी, आता ह्याला मी झाकण ठेवून चांगले दहा मिनटं अशी बारीक गॅसवर वाफ काढून घेते. आता ही झालेली आहे. तर आता याच्या आमच्यात कोकणाचं स्पेशल म्हणजे ओलं खोबरं घालून ही भाजी रेडी झालेली आहे. तर असं मस्तपैकी मी भरपूर असं ओलं खोबरं घातलेलं आहे आणि मस्त अशी चपाती भाकरीबरोबर खायला ही भाजी तयार आहे. तर आता हे मी भाजी काढून घेतली एका प्लेटीमध्ये आणि बघा किती मस्त आणि कलरसुद्धा सुंदर आलेला आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीत नक्की करून पहा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.